नवनाथ कथासार अध्याय एकोणतीसवाचा भावार्थ भर्तरीची विरक्तावस्था. श्री गणेशाय नमः. श्री गुरु मच्छिंद्रनाथांना गर्भगिरीवर ठेवून गोरक्षनाथ त्यांच्याच अनुज्ञेने तीर्थयात्रा करीत हिंडू लागला. काही दिवसांनी तो गिरनार पर्वतावर गेला. तेथे दत्तप्रभूंची भेट घेतली आणि त्यांना आदराने वंदन केले. मच्छिंद्रनाथाचे कुशल व्रत सांगितले. त्या भेटीत दत्तप्रभूंनी त्याला भर्तरीच्या जन्मापासूनची सर्व हकीकत सांगितली आणि त्याला शोकमुक्त करून नाथपंथात आणण्याची आज्ञा केली. त्या जबाबदारीचा स्वीकार करून गोरक्षाने त्यांचा निरोप घेतला आणि व्यानास्त्राच्या सहाय्याने अल्पावधीत अवंतीस येऊन पोहोचला. तेथे स्मशानामध्ये भर्तरीचा अस्थिपंजर देह आणि पत्नीसाठी चाललेली त्याची तडफड पाहून तोही हळहळला. त्याला शाब्दिक उपदेश करून काही साध्य होणार नाही हे लक्षात घेऊन तो सरळ बाजारात गेला. तेथे एक मडके विकत घेतले आणि त्याच्यावर चित्रविचित्र रंगकाम करून ते चांगले चमकवले. त्याचे बाटली असे नाव ठेवले. ते सुशोभित मडके घेऊन तो पुन्हा स्मशानात गेला. तेथे भर्तरीसमोरून चालत जाताना ठेच लागून खाली पडला. त्यामुळे मडके फुटले. ते पाहून गोरक्षाने हंबरडा फोडला. मडक्याचे तुकडे गोळा करीत गगनभेदी आक्रोश करू लागला. तेव्हा एका यकश्चित मडक्यासाठी चाललेला त्याचा शोक पाहून भर्तरीला हसू आले. तो म्हणाला, अरे गोसावड्या, त्या दीड दमडीच्या वस्तूसाठी एवढा शोक कशाला करतोस? मडकेच ते आज ना उद्या फुटणारच. गोरक्ष म्हणाला, माझे दुःख तुला काय कळणार? ती बाटली माझे सर्वस्व होती. तू नाही का पिंगलेसाठी या मसनवटीत झुरत बसला आहेस? जन्माला येणारा प्रत्येक जीव आज ना उद्या मरणारच आहे हे तुला माहीत असूनही शोक करतोस. भर्तरी म्हणाला, अरे मातीचे मडके आणि हाडामासाची स्त्री याची तुलना कशी करतोस? मी तुला हजारो मडके आणून देऊ शकतो. त्याप्रमाणे पिंगला परत येईल काय? गोरक्ष म्हणाला, का नाही? मी तुझ्यासमोर हजारो पिंगला उभ्या करू शकतो. यावर पैज लावतोस का बोल. भर्तरीचा त्यावर विश्वास बसला नाही. तो इरेला पेटला म्हणाला, तू तसे करू शकलास तर मी माझे सर्व राज्य तुला देण्याचे वचन देतो. ते ऐकून गोरक्षाने कामिनी अस्त्राचा जप करून पिंगलेच्या नावाने भस्म फेकताच स्वर्गातून लक्षावधी पिंगला खाली उतरल्या आणि भर्तरीला वेष्टून उभ्या राहिल्या. ते पाहून भर्तरी आश्चर्याने थक्क झाला. त्या दृश्यातील खरे खोटेपणा पाहण्यासाठी त्याने त्यांच्यातील काही जणींना संसारातील गुप्त गोष्टी विचारल्या. त्या पिंगलांनी त्याच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे दिली. तेव्हा एक पिंगला त्याला उपदेश करीत म्हणाली, नाथ, माझ्या दुःखाने व्यथित होऊन तुम्ही स्वतःला बारा वर्षे कष्टविलेत, पण त्यातून काय लाभ झाला? मी पतिव्रता धर्माचे पालन करून स्वहित साधले. तेव्हा तुम्हीही अशाश्वताच्या मागे न लागता मोक्ष मार्गाचा अवलंब करून जीविताचे सार्थक करा. ते ऐकून भर्तरीचे डोळे उघडले. तो गोरक्षाच्या पाया पडण्यासाठी धावला, पण त्याला तसे न करू देता त्याने त्याचा हात धरला व म्हणाला, माझे गुरु मच्छिंद्रनाथ दत्तप्रभूंचे शिष्य आहेत आणि तुलाही त्यांनीच अनुग्रह दिलेला आहे. म्हणून गुरुचा गुरुबंधू या नात्याने तू मला गुरुस्थानीच आहेस. आणि दुसऱ्या क्षणी त्याचे भर्तरीने नमस्कार केला. त्यानंतर भर्तरीची परीक्षा घेण्यासाठी तो म्हणाला, आता तू काय करायचे ठरवले आहेस? तुला पिंगलीसह राज्य सुखाचा उपभोग घ्यायचा आहे? भर्तरी म्हणाला, मी तुझे अचाट योग सामर्थ्य पाहिले आणि माझा संभ्रम गेला. आता संसार सुख नको आणि ते कष्टही नकोत. मी योग्य अभ्यास करीन, पण तत्पूर्वी श्री गुरु दत्तात्रयची भेट घडून मला धन्य कर. तसेच माझे राजवैभव स्वीकारून मला मोकळा कर. ते ऐकून गोरक्षाला परम संतोष वाटला. मग भर्तरीच्या सांगण्यावरून गोरक्षाने सर्व पिंगला अदृश्य केल्या आणि त्यांच्या समेत नगरात प्रवेशला. तेथे विक्रमाची भेट घेऊन सर्व वृत्तांत निवेदन केला आणि पुढील कार्यही सांगितले. त्या विक्रमाने त्याला भर्तरीची प्रगती पूर्ववत होईपर्यंत सहा महिने येथेच राहावे अशी विनंती केली. पण तेथील वास्तव्यात भर्तरीचे मन पालटले तर मोठीच पंचायत होईल असे सांगून गोरक्षाने त्याच्या प्रस्तावास नकार दिला. इकडे भर्तरी गोरक्षाबरोबर जाणार ही वार्ता राजवाड्यात पसरताच त्याच्या बायकांच्या आनंदावर विरजण पडले. त्या गोरक्षाच्या नावाने बोटे मोडू लागल्या. विक्रमाच्या आग्रहास्तव गोरक्ष तीन दिवस तेथे राहिला. चौथ्या दिवशी भर्तरीला घेऊन तो जाण्यास निघाला. त्या विक्रमाने त्याची आनंदाने रवानगी केली. त्या प्रसंगी त्याच्या स्त्रियांनी खूप आक्रोश केला, पण कोणीही त्याचे सांत्वन केले नाही. काही अंतर गेल्यावर गोरक्ष त्याला म्हणाला, राजवैभव ही एक अद्भुत गोष्ट आहे. त्याच्या त्यागाने तुला अस्वस्थ वाटत असेल तर तू अजूनही माघार घेऊ शकतोस. त्यावर भर्तरी म्हणाला, मला संसाराचा पुरता विटा आलेला आहे, आता परत फिरणे नाही. तेव्हा त्याचा निश्चय पाहण्यासाठी गोरक्षाने त्याला जतीची दीक्षा दिली आणि आपली झोळी त्याच्याकडे सोपवून त्याच्या स्त्रियाकडे भिक्षेसाठी पाठवले. अलख निरंजन घोष करून तो अंतपुरात प्रवेशला. तेव्हा त्याच्या स्त्रियांनी अनेक प्रकारे समजावून त्याला त्याच्या हेतूपासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्याने क्रोधाने कुबडी उगारून त्यांना हकलून लावले आणि गोरक्षाकडे परतला. ते पाहून गोरक्षाला त्याची संसारासक्ती नाहीशी झाल्याची खात्री पटली. त्याने मंत्रयोगाने भर्तरीचा अशक्तपणा घालविला आणि वायुवेगाने गिरनार पर्वत गाठला. तेथे दत्तप्रभूंची भेट घेऊन सर्व वृत्त सांगितले. दत्तप्रभूंनी त्या दोघांना मोठ्या प्रेमाने जवळ घेतले. या अध्यायाच्या श्रवणाने आणि वाचनेने क्षयरोग बरा होईल व तीन प्रकारचे ताप जातील.